नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Aaradhya recipe. आज आपण बघणार आहोत शिंगाडा शेवईची खीर. त्यासाठी मी शिंगाडा शेवई घेतलेली आहे. हे बघा, अशी बारीक करून घ्यायची आहे हाताने थोडी. बारीक झाल्यानंतर तूप टाकून परतून घ्यायची आहे तुपामध्ये. हे बघा, छान अशी फुलते. शेवई परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट परतून घेऊया. इथे मी काजू, बदाम आणि चारोळी घेतले आहेत. तुमच्या आवडीने अजूनही काही टाकू शकता. तेही छान असे परतून घ्यायचे. मी इथे 1.5 कप पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे शाबूस तांदूळ घालून घेऊया. हे शाबूस तांदूळ भिजवलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकूही शकता किंवा नाही टाकले तरीही चालेल. आणि इथे मी 4 ते 5 चमचे अशी साखर घेतलेली आहे. आता एक उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये दूध घालून घेऊया. इथे 1 कप आपण दूध घालून घेऊया याच्यामध्ये. दूध घातल्यानंतर आपण एक चांगली उकळी आणून देऊया. हे बघा, छान अशी खीर होते. शिंगाडा शेवई खाल्लेली ही खूप छान असते, पौष्टिक असते. याच्यामध्ये खूप सारं फायबर असतं, उपासालाही चालते. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया एका. याच्यामध्ये आपण तूप टाकून खाऊ शकता. असं छान आहे रेसिपी, एकदा करून नक्की बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.